अकराशे एक अकरा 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 पंचवीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा चोवीस अकरा चोवीस अकरा चोवीस अकरा चोवीस चोवीस अकरा चोवीस चारशे अकरा चारशे चला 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 चारशे एक चारशे एक चारशे चला चला चारशे एक

सातशे एक सातशे एक सातशे एक आठशे एक आठशे अकरा आठशे पंचवीस आठशे एक हजार एक दोन हजार अकरा दोन हजार अकरा दोन हजार पंचवीस दोन हजार तीस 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 चौदाशे दोन हजार तीस तेवीस दोन हजार एकोणीस दोन हजार साठ दोन हजार सत्तर एक हजार ऐंशी दोन हजार नव्वद अकराशे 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 सहाशे अकराशे एकशे सत्तर

आठशे सातशे म्हणून शेख म्हणशे म्हणशेठ म्हणशे म्हणशेठ म्हणून बाबू जाधव अठ्ठावन आठशे सात आठशे सात आठशे

सत्याऐंशी अठ्याऐंशी नऊशे एक नऊशे एक नऊशे पंचवीस नऊशे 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 बाबू जादव अठ्याऐंशी आठशे अठ्याऐंशी नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे नऊशे एक अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा बाबू जाधव आठशे अठ्ठ्याऐंशी कोणत्या सातशे सत्यात्तर सातशे सत्यात्तर आठशे आठशे नव्वद आठशे नव्वद आठशे एक आठशे एक अकरा आठशे पंचवीस आठशे तीस आठशे चाळीस एकावन्न आठशे एकावन्न आठशे सात आठशे सत्तर आठशे सत्तर आठशे सत्तर आठशे सत्तर आठशे सत्तर आठशे नव्वद आठशे नव्वद आठशे नव्वद आठशे नऊशे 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 अकरा नऊशे अकरा नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे पंचवीस किरण नऊशे सात नऊशे सात नऊशे सात नऊशे सात नऊशे सात नऊशे साठ नऊशे साठ रोडे सगळे सहाशे सहाशे अकरा सहाशे अकरा पंचवीस सहाशे तीस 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 तीन सहाशे पंचवीस सहाशे तीस सहाशे तीस सहाशे चाळीस सहाशे चाळीस सहाशे दोन सहाशे एकोण सहाशे एकोण सहाशे एकोण सहाशे एकोण सहाशे सहाशे ऐंशी दोन सातशे नव्वद सहाशे नव्वद सहाशे नव्वद सातशे अकरा सातशे अकरा सातशे सहाशे ऐंशी सातशे सातशे सतरशे आठशे अकरा आठशे अठ्ठ्याऐंशी आठशे अठ्ठ्याऐंशी वन दरशे एक सत्तर दरशे सत्तर दर्शे सत्तर दर्शे ऐंसी चारशे नव्वदारशे नव्वदे पांचे अक्राशे अकरा पास अकरा पांच अकरा पांच अक्रा बाबू जाधव